सावधान, नाशिक कमालीचं तापलंय, नागरिकांनी काळजी घ्यावी, डॉक्टर संदिप देशमुख यांनी केले आव्हान. शहरावर सूर्यदेव कोपल्याने नाशिकमध्ये बेचाळीस पॉईंट दोन अंश अशी हंगामातील सर्वाधिक उच्चांकी कमाल तापमानाची नोंद रविवारी झाली. आर्द्रताही अठ्ठेचाळीस टक्क्यांपर्यंत वाढल्याने नाशिककर प्रचंड उष्णतेने त्रासले होते. त्यामुळे दिवसभर रस्त्यांवर शुकशुकाट जाणवला. सायंकाळी सहा नंतर नाशिककर घराबाहेर पडल्याचे दिसून आले. तप्त झाडांनी हैराण झाले आहेत. एप्रिलमध्ये दोन वेळेस तापमान चाळीशीपर्यंत पोहोचले होते. आडगाव येथील डॉक्टर संदिप देशमुख यांनी नाशिक तेज डिजिटलशी बोलताना काय सांगितले, तर चला पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी डॉक्टर संदिप देशमुख गेल्या पंधरा वर्षापासून आडगाव येथे जनरल प्रॅक्टिस करत आहे. तसेच मी लोकमान्य हॉस्पिटल येथे डायरेक्टरही आहे. आपण आजकाल बघत आहात की अति उन्हाळ्यामुळे बराचसा त्रास होतोय, तर त्याच्यात आपल्याला आणखीन काय काय करता येईल, तो त्रास कमी करण्यासाठी काय काय उपाय करता येतील किंवा कसा आहार विहार घेता येईल याबद्दल आपण आज बोलूया. तर प्रथमतः विहार कसा करावा, म्हणजे उन्हाळ्यात काय काय आपण गोष्टी पाळाव्यात जेणेकरून उन्हाचा त्रास कमी राहील. तर त्याच्यात एक गोष्ट अशी आहे की पहिले तर उन्हामध्ये अति ज्यावेळेस ऊन तापतं अशा वेळेस घराबाहेर पडू नये किंवा खूपच गरज असेल आणि बाहेर जायचं असेल तर शक्यतो पूर्ण कपडे वापरावेत आणि शक्यतो सुती कपडे वापरावेत, छत्रीचा वापर करावा. त्यानंतर जास्त उष्णता असेल अशा ठिकाणी जाऊ नये, जसे की भट्टी असतात किंवा काही वर्कशॉप असतात जिथे उष्णता जास्त असते अशा ठिकाणी जाऊ नये. तसेच ए सीचा वापर होतो त्या ठिकाणी ए सी खूपही थंड नको. साधारण आपल्या शरीराचं तापमान एक सदोतीस अंशापर्यंत नॉर्मल असतं, तर एक चोवीस ते पंचवीस डिग्री सेल्सिअसपर्यंत ते ए सीचं तापमान असावं, त्याच्यापेक्षा कमी नको किंवा अति जास्तही नको. साधारणतः सुती कपडे वापरावेत आणि आता ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला पाळायच्या आहेत. त्याच्यात अति थंड पदार्थ नाही घेतले पाहिजे, जसे की आईस्क्रीम किंवा बर्फाने तयार केलेले पदार्थ. थंड खावे पण अति थंड नको. दुसरी गोष्ट, उष्णता वाढेल असे पदार्थ नको, जसे की गरम मसाले हे रोजच्या आहारात नको. त्याच्यानंतर जड आहार नको, जसे की मांसाहार हा उन्हाळ्यामध्ये शक्यतो टाळलेला बरा. अल्कोहोल घेऊ नये, जेणेकरून आपल्याला उन्हाळ्यात त्याचा त्रास अति होऊ शकतो. पाणी भरपूर पिणे सगळ्यात महत्त्वाचं. शरीराला उन्हाळ्यामध्ये पाण्याची खूप गरज असते. पाणी कमी पिल्यामुळे डिहायड्रेशन होऊन उन्हाचा त्रास होऊ शकतो. तर पाणी भरपूर प्यावे आणि जास्त करून आहारामध्ये पातळ पदार्थांचा वापर करावा, जसे की ज्यूस आणि पालेभाज्या आणि फळे ही आहारामध्ये ठेवावी. सीझनेबल फळं जसे की टरबूज आणि आता सध्या खरबूज यांचा सीझन असतो, तर ही फळं घेतल्याने आपल्या शरीराला पाणी मिळते आणि पोषणही मिळते.